नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी रमी सर्कल नावाचा एक मस्त गेमिंग ॲप घेऊन आलेलो आहे. हे एक सुरक्षित गेमिंग ॲप आहे जिथे तुम्ही रमी गेम खेळून पैसे जिंकू शकता. रमी सर्कलवर 1 करोडपेक्षा अधिक सक्रिय खेळाडू आहेत जिथे तुम्ही सहज गेम खेळून पैसे जिंकू शकता. रमी सर्कलवर पैसे विड्रॉल करणे अगदी सोपे आहे. तुम्ही जिंकलेले पैसे तुमच्या बँक खात्यात लगेच व त्वरित जमा करू शकता. मित्रांनो, रमी सर्कलवर रमी गेम खेळणे खूप सोपे आहे. माझ्या मोबाईलमध्ये सहजतेने चालतं. तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रमी सर्कलची लिंक आहे, जाऊन लगेच डाउनलोड करा आणि मिळवा पहिल्या डिपॉझिटमध्ये 2000 पर्यंतचा welcome bonus. तुम्ही पण रमी खेळा आणि जिंका रोख रक्कम. मित्रांनो, या खेळात पैसे जोखीम आहे, व्यसन लागू शकतं. कृपया ही गेम स्वतः जोखमीवर खेळा. धन्यवाद.
गेममध्ये आर्थिक जोखीम घटक समाविष्ट आहे आणि याचे व्यसन लागू शकते. कृपया जबाबदारीने आणि तुमच्या जोखीमवर खेळा.
हा काळजी काय करताय? वजीर आहे, वडील शब्द कधी खोटं नाही. चोकावत. लागलं तुमच्या नादात ठेवा, पण आणून देतो घरी पैसे. काय लागले आल्यावर सांगतो पैसे द्यायला. येईल पैसे पैसा पैसा करते ते नुसतं. ए नारळ, अरे नारळ लय नारळ आहे तिला का? असं करूया की तोड्या नारळ ऐकूया आणि देणं करायचं तेनं बघून टाकूया. हे लागा पाणी पण वाचतं या. कोण नाही ना? नाही कोण. आईच्या गावात तुटला की आयला कस तुटते ती.
अरे जोरात ओढ की, असं तर नाही, वर जोरात ताकद लाव, लाव ताकद.
लक्या तू आणि हित
आला का तुला कुठं कुठं हुडकायचा हिताची तू
मला मला काय का उडकत होतास?
का हुडकत होतो? अरे पिंकी माझ्याकडे येणार नाही, मग तिला काय हवं नको ती बघाय नको मला.
होय होय, तुलाच बघायला पाहिजे. आता मी बघितलं असते पण तुला चालायचं नाही.
काय बोलला?
नाही, पिंकी तुझ्याकडे येणार आहे मला तुलाच बघायला लागणार रे, ते म्हणतोय मी.
हा 50 रुपये दी.
हा? 50? अरे पिंकी तुझ्याकडे येणार आहे, हवं नको ते तू बघणार आणि मी काय पैसे देऊ रे?
का पैसे देऊ? अला काय विसरला बिसरला काय? राजा भाऊच्या शेतात पेराय गेल तू, तू काय मला एका दिवसा हजेरी दे तू, ती 50 रुपये दी.
अरे राजा भाऊन दिलंच नाही ते पैसे, मी कुठे तुला देऊ?
तू राजा भाऊ बघून घे की, मला काय सांगतोय? राजा भाऊ कामाला नेलं होतं, तू मला कामाला नेलत.
अरे मी नेल ते बरोबर आहे की, राजा भाऊन सांगितलं तुला घेऊन ये, तेव्हा देणार हाजरी, मग मी तुला देणार.
ए वजीर, तसलं काय मला सांगू नको, या आता उचलून पैसे दे, पण मला 50 रुपये पाहिजे आज.
अरे 50 रुपये व्याज उचलून देऊ? अरे व्याज किती होईल विचार कर की जरा.
अरे तिकडे लाख का होईना आज, मला काय घ्यायचं नाही, मला 50 मतलब आहे.
ए हा बघ, राजा भाऊला मागून बघतो, दिलं तर तुला आणून देतो.
ए, दिलं ना आणून देतो. हो तू गाणवाट राखू ना बसतर, पण मला 50 रुपये आणून दे बघ. आजच्या आज पाहिजे, आता सांगतोय.
अरे 50 रुपयाची घाण राहावी का याडबीड लागले काय तुला? 50 रुपये ना तुला आणून देतो. ह्या वजीर शेटला आलतू फालतू समजलं का तू?
वजीर शेठ, अरे तू तर नारळ चोर आहेस. दिलं हो नारळ कसं बाय चोरत होता?
<laughs> नारळ अरे आता श्रावण आला नाही का, देवाला नारळ द्यायचं रे, म्हटलं नेऊन द्यायचं देवाला नारळ.
देवाला नारळ आणि ती पण चोरून. लगा लाज बीज वाटता नाही, जरा खिशातलं पैसे खर्च कर की आणि मग देवाला देऊन नारळ घाल.
ए तुझ्यात पैसेच नाही ते तर नारळ कुठला घालू? आणि तुला काय करायचं रे? देव मी काय असेल ते बघून घेईन. देवाला मी इकत नारळ घालीन नाही तर चोरून आणून घालीन. तुला काय 50 पाहिजे ना, तुझं तुला आणून देतो मी, जा.
चालते जा तू, पण पैसे संध्याकाळपर्यंत पाहिजे.
अरे जा, कुणाला दिली ते तुझं देणार आहे ते, जा.
काय मला?
अरे देतो की आणून म्हटलं मी. लगा याला पैसे दिलंच पाहिजे काय पण करून. बघू कोणाला तर टुपी घातली पाहिजे असं, आणि ह्याचं पैसे दिलं पाहिजे. नारळ काय करू, आयला लक्या म्हणलाय देव पावणार नाही, नको एकच घालूया नारळ.
I I I, पायाला लागलं, निबार लागलं.
राजूभाऊ लंगड्या का लागले? अ राजूभाऊ काय लय दुखतंय का?
लगा निबार दुखतोय.
दुखतंय?
हो.
टोचतंय का?
चांगलंच लगा टोचतोय, लसतोय लगा लय.
टोचणारच, जरा औषधातच कमी खायचं ना, मग असं कराट उठतंय आणि तू काय सुरुवात होतंय. ही तर सुरुवात आहे, अजून लय दुखणार तुम्हाला.
कोणाला कराड उठलंय?
तुम्हाला.
कोण म्हणलं?
मग असं ढुंगान वाकडं करून काय चालायला लागलाय?
अरे तुझ्या बाण पायाला लागलंय माझ्या.
पाय लावलं कुठं लागलं काय दिसू लागे?
अय चाबऱ्या, पाय वरच तुम्ही खाली बघ की पाय आहे.
<laughs> खाली पायाला म्हटलं नाही का? बघू काय लागलंय काय बघू.
अरे ही बूट आहे, बुटाच्या आत आहे, थांब तुला दाखवू तू. थांब बसतो खाली इथं. I I I आईच्या गावात.
पण लागलं काय?
अरे बांधावनं घसरून पडलो आणि खाली काच होती ती मला दिसलीच नाही रे. काचो पाय पडला, ते फाटलाय पाय बघ. ओके.
आता लय लागलंय की. जरा तोंड वर कमी करायचे, खाली तोंड करायचे.
अरे वज डोसक्या होतं ती बांधावनं काही कळलंच नाही रे पडल्यावर, आणि खाली बरोबर काच होती घुसली.
आता कोण निघालाय मग?
आता चाललो मेडिकल मध्ये, ती जरा औषध बदलाय डॉक्टरने सांगितलं होतं, आणि मी म्हणतोय जाऊन आता डॉक्टरकडे धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यावं.
कुठलं इंजेक्शन?
अरे धुंदूर हाताचं.
कुठलं?
अरे धुंदूर हाताचं.
त्याच्या धंदरवात नव, धनुवात, धनुवात म्हणते त्याला.
कुठलं होत?
धनुवात. ते डॉक्टरला सांगा, डॉक्टर देतोय बराबर. ते बरं झालं, ही रंगा डबा आणलाय तुमच्यासाठी. तुम्ही सांगितलं होतं रंगा डबा घेऊन ये. आपलं काय ठरलं होतं, एका हातानं रंगाचा डबा द्यायचा आणि दुसऱ्या हातानं तुम्ही 100 रुपये मजुरी देणार. द्या 100 रुपये.
किती रुपये मजुरी? 100 नव 50 ठरली होती. 100 नव.
अहो माझं 50 आणि लक्केला त्याचं 50 दिलं पाहिजे की.
अरे दोघं जोड मिळूनच एक आहे तुम्ही, दोघांचं 50 रुपये असं म्हटलं मी.
अहो नाही नाही, 50-50 दोघांच द्या. तिथं पण तुम्हाला म्हटलं होतं 50-50 द्यायला लागेल म्हणून.
अरे येडबिडे झालेच का काय? दोघांचं 50 देणार असं ठरवलं होतं. असू द्या, डबा आणलाय तर मी घेतो डबा. तर
काय
डब्यात काय आहे का नाही? वजीर लोक किस्तो कलर आहे रे ह्यात, लय लोक कलर आहे. एवढ्यात मला वाटतंय आपली 700 मसर लगा रंगवून होतील बरं का. एक नंबर मोकळा डबा. मला तू दिवसा डोळा काढवायला लागलायस बे.
हो, तुम्ही मला काय सांगितलं होतं? रंगाचा डबा घेऊन ये म्हणून सांगितलं होतं. रंगासहित डबा आण असं नव्हतं बोलला. शब्दात खोट करू नका. 50 रुपये द्या माझं माझं. रंगाचा डबा दिला तुम्हाला मी.
अरे येडे बिडे झालीस का काय? रंगा डबा आण म्हटलं तू काय मोकळा डबा आणलास मी?
रंगा डबा सांगितलं होता, रंगा डबा आणलाय, रंगासहित घेऊन ये असं नव्हतं सांगितलं तुम्ही.
आईच्या
राजभाऊ बदलायचं नाही बरं का आता असं.
मी पण सांगितलं कुठल्या माणसाला. बरं असू दे, एवढा डबा तुला ठेव. ही धर. मी तुला किती रंगाच्या डब्याला पैसे दिले तर?
70 रुपये,
वजा 50 कर तुझं, किती राहिलं पैसे?
20 रुपये.
कधी देणार?
कसलं 20?
20 रुपये राहिलेलं कधी देणार तू मला? आता 20 रुपये देणार बाकी.
20 रुपये मी दे ना,
राहू दे, हिशोब नको करू. 70 वजा 50 20 राहिलं, 20 रुपये कधी देणार? दे पडदी चल.
देतो की
कधी?
संध्याकाळी.
संध्याकाळी. तू आजची संध्याकाळ म्हटलास का पुढल्या 5 वर्षातली संध्याकाळ म्हटलास?
हा संध्याकाळी तुम्हाला देतो की 20.
आत्ता दे खिशात असलं तर.
अहो इथं कुठे पैसे घेऊन आलोय मी?
आता तू नाही देत मला संध्याकाळी दे.
देतो संध्याकाळी. सगळ्यांचं देणंच कसं निघतोय मी, मला तेच कळना.
हॅलो, कुठे आहेस तू? अरे आले मी गावात इथं, आत्ताच उतरले बसमधून. ये लवकर. हा ये.
ए चिंपाडा, पोरगी कधी बघितली नाहीस
लोक पिंके तू इथं?
का? यायचं नाही का इथं मी?
नाही नाही, याच मी कुठं नाही म्हणले तेव्हा. <laughs> बरेच का
आलास का मुंबई मधून परत?
मुंबईमधून? अगं मी बिस्कुटवाडीतलाच आहे की, मुंबईत कशाला गेलोय?
हा, लय मागच्या वेळी शुद्ध फाडत होतास.
शुद्ध बोलत होतो मी? कधी शुद्ध बोललो? अगं मी कधी बोललो शुद्ध?
अरे लाज जरा लाज, खोट तरी बोलता यावं माणसाला.
पिंके आता टेम्पो वाढवू नको बरं का माझा, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नाही नाही नाही, टेम्पो नाही वाढवत मी, फोर व्हीलर वाढवते. हा
लोक पिंकेला प्रत्येक वेळेला भांडायला काय होतंय मला. तू ग बस बाबा, काहीतरी बोलत जाऊ.
एक मिनिट, आता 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 म्हणलास ना, आता प्रत्येक वेळी भांडायला काय होतंय म्हणलास का नाही?
मग म्हटलोच की मग
हा मग म्हणजे मागच्या वेळी तूच भांडत होतास माझ्यावर.
कधी भांडलो मी
कधी भांडलोस म्हणजे? आता गावात आम्ही आलो होतो तेव्हा दुकानात.
दुकानात? अगं मी त्यावेळेला रानात होतो, दुकानात कधी जाईन तवा तुझ्यावर?
तवा म्हणजे कधी तुला माहित आहे का? मी आता काळ वेळ सांगितलं आणि तू लगेच कसा म्हणलास दुकानात आहे, रानात होतो.
अगं मला शब्दात पकडू नको, मी नव्हतो, मी तुला काय बोललो ना, आपली भेट बी नाही.
अरे गप, टेपसा सोडू नकोस मला तर, नकोस तू सोडूस टेपसा. पिंकी म्हणतात मला, कळलं का?
तू पिंकी अस नाहीतर पंखा अस नाहीतर पंखी असू ना तू.
हे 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 हेच हेच डायलॉग मागच्या वेळी वापरलास.
मी हे म्हटलं?
हो कधी म्हणलास?
कधी म्हटलं?
अय्या मला आठवण झाले म्हणून मी म्हणता ना.
कधी म्हटलं? आठवण तुला झालं तर मग त्याला मी काय करू? तुझं तू बघती मग ती.
अरे हुबला का, मागच्या वेळी मी गावात आली होती, मी दुकानात आली होती, तेव्हा तू असा म्हणलास मला.
पिंके हुबलाक म्हणाय नाही, हुबलाक म्हणायचं नाही, मी आत्ता सांगतोय तुला.
हुबला.
तू पोरगी आहे म्हणून तुला सोडून देतोय, नाहीतर माझ्यातनं काय पण होईल सांगतोय आत्ताच.
अगो बया बया बया, काय केलं असतंस नाहीतर?
काय केलं असतं?
हा काय काय केलं असतंस?
काय केलं असतं?
हा काय काय केलं असतंस? हा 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 पुढं पुढं काय होत नाही.
काय नाही, चपटी दिली असती मोठ्यानं.
होय बापाला दिली ना आतापर्यंत, मला काय द्यायचंयस?
हा कोणाच्या बापाला?
माझ्या.
मग येऊ दे त्या टप्प्याला, टप्प्यात आणून त्या
अरे पळतयस दरवेळी. मागच्या टाइमला तर तेव्हा काय तिचं नाव तुझ्यावर असते ते, हा हा त्याच्यावर पळवलं तुला, नाहीतर काय मार खाल्ला असतास.
कोण ती वजीर आहे माझा जोडीदार. काय नाही तर लाव की पप्पाला फोन तुझ्या.
अरे काय मार खाल्ला
अरे लाव की फोन पप्पाला.
बाई,
अगो बाय नाही, फोन लाव पप्पाला, त्याला टप्प्यात आणून नाही चपड मारतो. लाव तू फोन त्याला.
लय बोलतेस असं वाटत नाही का तुला?
लय बोलतोस म्हणजे.
माझ्या बापाला काय बोलायचं नाही,
हा बघ पिंके, बोट दाखवायचा नाही बरं का मला, आत्ता सांगतो तुला.
दाखवणार. हे बघ हे बघ.
तर बोट मी आता
हा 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 काय काय तोड बरं.
काय तोडून टाकीन बोट मी. तू बघा
हा बघू बघू बघू.
तोडून टाकीन बरं का मी पिंके, आत्ता सांगतो तुला.
हडकतायस किती
अरे भांडा काय लागलाय? आणि पिंकीला काय केलं रा तू?
बरं झालं लक्या तू आलाच नाही तर पिंकीनं माझ्या हातचा मार खाल्ला असता इथं.
लक्या, बरं झालं तू आलास, नाही तर ह्यानं माझ्या हातात असा मार खाल्ला असता ना बघ.
बरं झालं मी आलो, नाही तुम्ही एकामेकाचा मार खाल्ला असता.
हिला सांगितलं का काय बी बोलते पोरगी आहे म्हणून, नाहीतर मी का नाही, तू जर असतास का नाही तर माझ्या मला चपट्या मारल्या असत्या, तुला बी चपट्या मारल्या असत्या जास्त.
लक्या म्हणजे छेड काढतोय तो.
ए राजिया,
लक्या ही सती सावित्री खोटं बोलतीया.
राजा तूच काय तर केलं असेल, त्याशिवाय पिंकी भांडणार नाही.
अरे नाही लक्या, मी काय सुद्धा केलं.
मी खोटं बोलीन का? हा छेड काढतोय माझी.
ओय शपथ देवा, ह्याला उचल. मी कधी तुला छेड काढली ग?
बघ बोल, मारायला लागलाय मला.
हे राजा कशाला काय बोलती त्याला?
अरे मी काय सुद्धा छेडबीड काढली नाही. कुठे छेड काढली, काय केलं ग मी?
हे चल पिंकी, आपण घरी जाऊया.
चल चल जाऊया आपण.
जा तू घरी, परत बघ काय बोला बिला तर तिला.
अगं खरं बोल की जरा,
बघ बघ कसा
हे चल पिंकी,
खरं बोल की, जीभ धडल तुझी, खरं बोल, सांग त्याला खरं.
करतोय.
हे पिंकी चल.
चल जाऊया आपण.
लक्या मामाला तेवढं सांगू नको लका, बरं का?
बरीच वर्षे थायरॉईडची गोळी घेऊन देखील थायरॉईडचा त्रास कमी होत नाहीये का? तर थायरॉईडच्या त्रासापासून कायमची मुक्तता मिळवण्यासाठी आजच संपर्क करा.
जय भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पुण्यामध्ये दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी नवले ब्रिज जवळ, नऱ्हे, पुणे. मोबाईल क्रमांक 9175743454, 7387343477.
आज तुमच्या आयुष्यात या काळात असली पोरगी पहिल्यांदाच मी बघितली. नालायक बोडे.
जायचं आणि हे करा.
उचलू रे का वजन्या, इथंच भेटला. अरे काय ती पोरगी आहे बघितलीस का? मिनिटा मिनिटाला बदलत्या, मिनिटा मिनिटाला. सारखं सुद्धा एवढं कलर बदलत नाही तेवढी पोरगी कलर बदलत्या. हिला सोडणार नाही मी असं तसं आता.
ए जरा भंडारा लावून शांत व्हा. काय झालं? खाली बसा, मला वर बघायला लागते लय.
अरे आता दगड आहे का नाही व्यवस्थित, पायाला लागलंय त्यात.
काय झालंय? काय एवढं घेतलंय आणि कुठल्या पोरगीचं म्हणताय?
अरे ती पंखा पंखा नव्हती काय मामाच्या. अरे ती लक्याची पोरगी.
लक्याची पोरगी? लक्यानं लग्न केलं, पोरगी पण झाली, मला काहीच कसं माहित नाही. आपलं लाड उकलं की.
ए लाडू, तुझ्या डोक्यात काय सारखं लाडूच भरलेला आहे तुम्ही. लक्याची पोरगी म्हणजे लक्याच्या मामाची पोरगी ती पंखा.
<laughs> पिंकी मला जाईवी मग तिचं काय?
पिंकी पिंकीच ती. तिचं काय स्टँडवर इथं गाठ पडली होती आणि नाही नाही तिला का मला बोलत होती, भांडत लई होती. लगा असली पोरगी मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलेला का. मी तिची छेडबीड तरी काढली नव्हती काय, आणि तिनं माझ्यावर आरोप घेतला की तू छेड काढल्या म्हणून. लक्याला सांगतो, लक्या पण होता तिथं, लक्याला विचार की. शपथ मी छेड काढली नाही लगा, शपथ मी पाया पडतो, खरोखर छेड काढली नाही मी.
खरं सांगताय का?
ती प्रत्येक मिनिटा मिनिटाला बदलत्या, माहिती आहे का नाही तुला?
नक्की काढलं नाही ना?
आता मागल्या वेळी आपण ती अमृत खायला गेलो तेव्हा ती चुकून पाय पडून मी ती ही झाली.
नाही, आता पण चुकून जायचं कराय. मामानं आपलं वय उठोसर मारलंय, आता गाव आहे की नाही आपलं चामडं सोडून काढेल.
लगा शपथ सांगतो लगा, आईच्या सांगतो मी लगा तसं काही केलं नाही. ती पोरगी बदलत्या लगा कलर लगा.
काय झालं ते नक्की सांगा मला.
अरे तीच सांगतोय तुला, बोलत होतो आम्ही, भांडत होतो, तोपर्यंत लकी आला आणि लकी आल्यानंतर लगेच तिनं कलर बदलला. म्हटलं की हे मला चढायला लागला ह्यो म्हणून.
मग ती तुमच्याबरोबर बांधली?
भांडली ती भांडली आणि वरनं मला म्हटली की हिनं मला छेडलंय म्हणून.
आता तुमचं काय खरं नाही, तुम्ही माझ्या काय नादाला लागू नका. आता तिच्या गावात तुमची आबरू काढली आहे, तुम्हाला बेइज्जत केलंय, नालायक ठरवलं तुम्हाला. आता ती बिस्कुटवाडी झाली आहे, आता बिस्कुटवाडी घेऊन तुमच्या डोळा आहे तिचा. आता इथं तुमची आबरू काढणार, बेइज्जत करणार, नालायक करणार, नाही नाही ती करणार. लोक तुमच्या आपल्या गावात येते नाही तुम्हाला हाकलून लावणार आणि तुमच्या बरोबर मला लावणार. आणि तुम्हाला काय निर्लज्ज आहे हो तुम्ही, तुम्हाला बदला घ्यायचं काय कळत नाही, असं अंगात रक्त सळसळत नाही, काय नाही. माझं सळसळायला लागलंय, तुम्हाला बोलले ही मला सणवणं झालंय, असं वाटतं तिचं काय तर करावं, पण मी काही करू शकत नाही हो. तुमच्या नादाला पण लागत नाही. मी जातो बाबा.
अरे अरे, इकडे इकडे इकडे. अरे कुठे जातो आता? निम्म्यात बंद सोडून चाललायस बे. आणि तू वरनच माझ्या आबरू काढायला लागलास. शपथ सांगतोय, तुझी शपथ, मी खरोखर काय चडचड बिडचड काय केलं नाही. बदला तर घ्यायचाच आहे पंख्याचा, त्या काय घ्यायचं सांग तेवढा.
घ्यायचं का बदला?
100%, 100%.
100% डन.
डन.
बदलायचं नाही, शेपट घालायचं नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा चला, मी सांगतो तसं करायचंय.
हा चल, ओके चल. ओय, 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 ओय.
कराडा दुखत नाही ना?
अरे कराट नव की मी तुला सांगितलंय की रे, पायाला लागलंय माझ्या.
होय होय, सकाळी दाखवलं होतं. बरं पिंकी कुठं गावलं आपल्याला?
पिंकी लक्या आला होता न्यायला, बघ घराकडे गेले असेल. बघ कुठतरी गाठूया गावात.
बरं बरं चला.
चल चल चल.
अगं पिंके, तोडू नको, कच्चा आहे ती.
अरे तोडत नाही बघ त्या.
होय बर चल गावात जाऊन येऊया.
हा कशाला र?
अगं तू आल्या म्हणल्यावर आज मटणा बेत करायचा आहे ग. आईनं सांगितलंय गावात जाऊन सामान आण म्हणून.
होय तसंच फिरून पण येऊया आपण.
बर बर चल, मला आधीच मसाल्यातलं काय कळत नाही.
हा चल जाऊया चल.
ये चल चला, सगळं फिरवून आणतो आता गावात.
लकेन पिंकी, तुम्ही म्हटलं होतं का नाही बदला घ्यायचा?
होच की, काय करूया आता?
लय भारी चान्स आहे. दगड बघा, दगड दगड लवकर बघा, आली जवळ.
तो ओके थांब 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 थांब.
थांबा मग सांग तुम्ही.
अरे थांब की, अरे थांब थांब.
कोण आहे रे? कोणी दगड टाकलं इथं? हा, अरे समोर येऊन असा बघ टाकी, सगळं भिजवला, सगळा चिखल राडा केला. काय करू? समोर ये, समोर बघ बघ कोण आहे. पण कोण अचानक ह्यो चमत्कार कसा झाला? दिसत नाही कोणच. हा, काय करू? गेले पळून कोण कुठं आहे ते बघतो. आता कपडे धुतले पाहिजेत. चला.
अरे बाबा कुठं आहे दुकान?
अगं इथंच आहे पलीकडे, चल.
चल लवकर.
पळ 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 पळ, लवकर लवकर.
लगा वजीर, लगा आपला बेत फसला की
फसला. फौजीने बघितलं असला आपल्याला तर आपण बाराच्या भावात गेलो. एका गोळीत दोन दिवस जाणार नक्की.
ए लगा, असं काय व्हायला नको की रे. मग आता काय करायचं?
आता फौजी यायच्या अगोदर इथलं पळ काढूया, पुढे ठरवूया काय करायचं ते. चला चला लवकर.
चल चल चल.
काय झालं का थांबली?
अरे ढोलकी कोण वाजवते रे?
हिवे अगं आमची मोनिका वाजवते.
हा किती भारी वाटतं ऐकून. पुरगी
पुरगी, अगं चल त्याला दाखवतो कोण आहे ती.
भारी वाजवते हा? अरे ही मोनिका म्हणला होतास ना, ही तर पोरगा आहे.
अगं येऊ पोरगाच आहे, पण आम्ही लाडाने याला मोनिका म्हणतो ग.
असं व्हय, भारी वाजवत.
हा अगं लय भारी वाजवते तो. तुला अजून ऐकायचं आहे का?
हा ऐकायचंय, चल जाऊ.
चल. पिंक्या कसं आहे, कसं वाजवते मोन्या? मोन्या लगा लय भारी वाजवती लागा तू, अंगात असा ताल भरला माझ्या. पिंके तुला कुठलं गाणं ऐकायचं?
गाणं येईल ह्याला वाजवाय?
अगं येतंय, तुला कुठलं आवडते सांग.
ढोलकी आहे म्हणल्या, ढोलकीचं त्याला येईल का वाजवायला?
डुलकीत तालावर बस खाली. मोन्या पिंकीची डिमांड आहे डुलकीत तालावर, म्हणून जाऊ दे की.
आणि माझं मग काय
डुलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, डुलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर, मी नाचते मी डोलते इश्काच्या दरबारात, ढुलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर. हा मोन्या लगा लय जोरात चालला धरती तू, नादच तुला.
हा
लय भारी वाजवतोय रा, मनाला लय भारी वाटलं.
सांग तुझा पिंकी.
होय, अजून कुठलं गाणं ऐकायचंय तुला?
आणि अगं कुठलं पण सांग मला, मी कुठलं पण गाणं वाजवतो.
होय, चंद्रला चंद्रा.
हा.
पण मी गाणं म्हणतो, तू वाजव काय?
हा
हा? बाण नजरेत लागे उनी अवतरली सुंदरा चंद्रा, रात रंगीन ती रंगुनी चंद्रा, सूरताला मी दंगुनी आले तारांगणी चंद्रा चंद्रा पिके नाच चंद्रा चंद्रा. लगा मोन्या, लगा माझ्या दिली यायला गाणं म्हणून वाजवायच्या.
आलं ही लोककला जाते ना, दुलकी भल्या भल्यांना याद लावती.
वय लागा कलाय कलाय.
ए लक्या, मी काय म्हणतोय, ती गाणं मी बचवलंय तिथं खंडोबाची कालबालीन, ती गाणं तुला येतं ना?
कुठले?
आलं ती खंडोबा खंडोबा खंडोबाची कालबालीन,
हा हा, येते येते.
ती म्हणतो का मग मी वाजवतो.
तू आता देवी म्हणून बर म्हणतो.
हा हा
पिंकी ऐका जरा ताल धर तुम्ही. हा. खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. जाऊनी चंदनपुरात पाहतोय बानूच्या घराला, बुर पडली येडा झाला, देव बोलून कसा गेला, आणि होता त्याचा पण तिला वचनात गुंतवून, आणि होती का माझी अर्धांगीन न खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. ला खरंच मला याड लागलं बघ.
आणि लक्यान दुलकी भल्या भल्यांना याद लावते.
वय वय, बरं चल जाऊया आपण, आत्ती वाट बघत असेल.
होय अगं, मी विसरलोच होतो गाण्या नादात.
सामान पण आणायचंय अजून. मी पण.
चल.
आणि भारी वाजव कसं काय तू, लय भारी.
Thank you thank you.
अगं पिंके, मोन्या आमचा कलाकारच आहे तसा. अगं परीक्षा देऊन कोण बी साहेब होतय ग, पण कलाकार व्हायला अख्खं आयुष्य झिजवायला लागते.
बरोबर आहे बरं का, ही मात्र बरोबर आहे.
मरे वाजव. चल.
चल जाऊया आपण.
अहो एकदा वस्ती आता गावात तिथं सोडायचं नाही बरं का. हा? ए, आली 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 राजूबा, पिंकी लक्कन बाटली भरल्या वाता अंगावर त्यांच्या वाता म्हणलं की वाता जवळ येऊ द्या पाक. आली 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 वाटतं. वाता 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 वाता. आई, गावात.
अरे ए, लेंगवाल्या, थांब, थांब. ए, बरमोडा.
भाऊजी,
अरे अरे अरे, भिजला वाटतं पाक.
आता काय राहिलोय बे. अहो, कुठनं पाणी पडलं वर अंगावर? आईला, मला वाटलं ढगफुटी झाली का काय, कुणा ठाऊक.
अरे तुझ्या एकट्या कुठली ढगपुटी झाली? बघ ही ढगपुटी, हे बिनी पळाली का नाही?
हा.
ह्यो लेंगवाला आणि बरमुडा. अरे हे तर सगळं कारस्थान आहे. सकाळी माझ्या बी अंगावर तसा चिकूल टाकला, पण हे गावली पाहिजे. आता हेरलंय म्या, ह्यांचं सगळे करामत आहे. बघतोच आता घरी जाऊन बंदूक घेऊन येतो आणि त्यांचा काय आहे ते बंदोबस्तच करतो. बर तू भिजलायस आता, कापड बिपड बदल जा. आता काय करायचं मग?
आता काय असं जातोय तर गावात बदलतो आता जाऊन माघारीन.
बर बर जा, मी बघतो.
आले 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 आले, येऊ दे जवळ अजून, येऊ दे. गावात
ए, वजरे, अरे काय घेऊन आलाय हातात?
काय आहे म्हणजे चिखलाचा बॉम्ब आहे, चिखलाचा बॉम्ब. लक्या तुझा काय संबंध नाही, तू अजिबात मध्ये पडू नको, नाहीतर ह्यो बॉम्ब आहे की नाही तुझ्या पण फुटेल.
अरे पण माझा काय संबंध माझ्या फुटायला?
अरे तुझ्यासाठी नाही, खास पिंकीसाठी आहे. राजा भाऊ मागणं घेरा.
हो राजा भाऊ, काय करताय तिथं?
काय म्हणजे लक्या, तू आडवा पडा नाही, आज जी होय ती होणारच आहे.
लेंगावाला असं करणार का? किती प्रेमानं मी मागच्या टाइमला जेवण वाढलं होतं तुला. खाल्ल्या मिठाला जाग जरा जाग.
जेवाय घातले आणि भांडे कुणी घासायला लावली ती? राजा भाऊ अजिबात तिचं ऐकू नका. 1 2 3 म्हटलं की तुम्ही मागणे आणि मी फुडणे.
आता रडलीस तर तुला शिक्षा होणार, तुला आत्ता सांगतोय.
ओ राजा भाऊ, पिंकी माझ्या मामा पोरगी आहे, काय झालं तर बघा.
लक्या मामाची पिंकी असू दे नाहीतर मामीची असू दे, आज तिला सुट्टी देणार नाही. राजा भाऊ 1 2 3 म्हटले की तुम्ही तिकांड आणि मी हिकांड. 1 2 3 फोडा बॉम्ब.
ओ, ओ,
माझ्या कुठे पिंकी फोडायचं होतं की?
अरे पोटा मारलं की.
पिंकीला चलाक निघल्या. पहिला बॉम्ब फुसका गेला मग काय झालं? दुसरा बॉम्ब आहे, अजिबात फुसकून द्यायचं नाही. 1 2 3 म्हटलं. 1 2 3.
पिंकी खाली बस.